नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण करा. चाळीस धारा उस्मानाबाद म्हणजे धाराशिव लोकसभा मतदारसंघात कळंब, धाराशिव कळंब या विधानसभा मतदारसंघात काल आपण कळंब तालुक्यातील गावाच्या आणि तेथील मतदानाचे याच्यावरून कालचं चर्चा केली होती. या मतदारसंघात धाराशिव तालुक्यातील पळसप, ढोकी, कसबे तडवळे, आंबेजवळगे आणि वडगाव सिद्धेश्वर या जिल्हा परिषद गटातील गावे आहेत. या धाराशिव लोकसभा मतदारसंघातील धाराशिव विधानसभा मतदारसंघात धाराशिव आणि कळंब या दोन नगरपालिकेचाही स समावेश आहे. आणि या शहरी मतदारांचा कौल कसा आणि का कोणाकडे असेल हे त्या दिवशी मतदारांवरच दिसलं आहे. त्यामुळंच मी काल जे म्हणालो की या विधानसभा मतदारसंघातून ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना हमखास आघाडी मिळेल हे मत हे तेवढंच खरं. आता दुसरा विधानसभा मतदारसंघ तुळजापूर. तुळजापूर विधानसभा मतदारसंघात धाराशिव तालुक्यातील बहात्तर गावांचा समा समावेश आहे. आणि या मतदारसंघाचं वैशिष्ट्य म्हणजे पठारा, डोंगर पठारावर आणि डोंगराखालील म्हणजे घाटावरील आणि घाटाखालील असा फरक आहे. घाटावरील मतदारांचं जे जो काय कल असेल तो तसाच तो कल घाटाखालील मतदारांचा असेल असं आजपर्यंतच्या निवडणुकात दिसून आलेलं नाही. परस्पर विरोधी असं इथलं हे आहे. या मतदारसंघात भाजपचे राणा जगजित सिंह पाटील दोन हजार एकोणीसच्या विधानसभा मतदारसंघात त्यावेळेचे विधानसभा मतदारसंघात माजी माजी राज्यमं राज्यमंत्री काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मधुकरराव चव्हाण यांना पराभूत करून विजयी झालेले आहेत. त्या त्यामुळं गेल्या पाच वर्षात त्यांनी तिथं का केलेली कामं वगैरे याचा त्या याचा त्यां याचा त्यांच्या प पत्नी की ज्या लोकसभा निवडणुकीतील उमेदवार आहेत त्या म्हणजे सो अर्चना पाटील यांना होईल असा तेथील काय एकूण मतदारसंघातील जनते जन जनतेला वाटते. त्याचबरोबर काँग्रेस नेते मधुकरराव चव्हाण यांचे पुत्र, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक सुनील चव्हाण यांनीही ऐन निवडणुकीच्या तोंडावरच काँग्रेसची साथ सोडून भाजपचा हात धर भाजपचं कमळ हाती घेतलेलं आहे. त्यात त्यामुळं आणि काही काळ भाजपत असलेले आणि नंतर भाजपपासून दूर गेलेले असे देवानंद रोचकरी यांनीही परत युतीच्या उमेदवाराच्या प्रचार करण्या शेवटच्या टप्प्यात प्रचार केला असं दिसून आलं आहे. त्यामुळं तसं या मतदारसंघात महायुतीला बऱ्यापैकी मतदान होईल असा सगळ्यांचा कयास असला तरी ह्या निवडणुकीत जे जनतेनंच ठरवलेलं होतं आणि या मतदारसंघावरही शरद पवार आणि ठाकरे कुटुंबाचं प्रभाव दिसतो. त्यामुळं शरदचंद्रजी पवार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दलची सहानुभूती इथं ओमप्रकाश राजे निंबाळकरांना सोबत करेल. त्यामुळं या मतदारसंघात ओमप्रकाश राजे निंबाळकर अगदीच फार मागे जा जातील असं म्हण म्हणणं चुकीचं ठरणार आहे. गेल्या निवडणुकीत या मतदारसंघात दोन लाख पंचवीस हजार सहाशे तेवीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता आणि त्यातील एक लाख दहा हजार साठ मतदारांनी आपली मतं ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या पारड्यात टाकली होती. तर सत्याऐंशी हजार सहाशे वीस मतं ही राणा जगजितसिंह पाटील यांना मिळाली होती आणि जवळपास बावीस हजार चारशे चाळीस मतांची या मतदारसंघाने ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना आघाडी दिली होती. यावेळी या मतदारसंघात दोन लाख पंचेचाळीस हजार सहाशे सत्तावीस एवढं मतदान झालं आहे आणि ते गेल्या वेळेसपेक्षा जवळपास पंचवीस हजारापेक्षा जास्त मतदान झालं आहे. आणि हे वाढीव मतदान नेमकं कोणासाठी फायदेशीर ठरेल याकडेही सर्वांचं लाग लक्ष लागलेलं आहे. तरी एकंदरीत पाहता मतदार मतदानाच्या दिवशीचा मतदाना मतदारामधील उत्साह, नेते एकीकडे आणि सामान्य नागरिक मतदार एकीकडे असं दिसलेलं चित्र यावरून गेल्या एवढं एवढं मताधिक्य नाही मिळालं तरी निसटतं का होईना मताधिक्य तुळजापूर मतदार विधानसभा मतदारसंघ ओमरा ओमप्रकाश राजे निंबाळकरला देतं की सो अर्चना पाटील यांना देतं हे आपल्याला चार जूनलाच कळणार आहे. तुर्तास एवढंच, धन्यवाद.
तुळजापूर विधानसभा मतदारसंघातही तुळजापूर आणि नळदुर्ग या दोन ग्र नगरपालिका येतात, तर अणदूर, बेंबळी, पाडोळी, केश माळुंब्रा, तामलवाडी, काटी अशी मोठी गावं पण आहेत. या मतदार या येथील मतदारांचा कौल हा आपल्याला चार जूनलाच कळणार आहे. तरी प्रचार जाहीर प्रचार संपतानाच्या दिवशी महायुतीचे घटक पक्ष असलेल्या शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांनी केलेल्या वक्तव्याचे पडसाद मुस्लिम समाजात काय म्हणतात आणि या मतदारसंघात नळदुर्ग, तुळजापूर, काटी, सावरगाव, अणदूर येथील मोठ्या संख्येने असलेले मुस्लिम मतदार बांधव यांनी त्या त्याचं का उत्तर त्यांच्या मतातून दिलं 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 असेल तर इथं मग अगदी काट या विधानसभा मतदारसंघात काटेकीच असं लढत झालेली असणार हेही निश्चित. तुर्तास एवढंच. धन्यवाद.